आता आम्ही चाललोय टिटवाळ्याला गाडीची पूजा करायला. गाडी घेऊन चाललोय आणि इथे चार्जिंग करायला थांबलोय. गाडी गाडी चार्ज होते.
सोनारपाड्याला आहे, सोनारपाड्याला.
बाबू, कुठे चाललो आपण? हा,
कुठे?
याला तर नुसतं मुंबईलाच जायचं आहे.
मुंबईलाच जायचं आहे.
तर चला, पुढे भेटू आता. आम्ही निघतो, चार्जिंग झाल्यावर मग भेटतो. गाडी पण चार्जिंग होते. किती झाली दाखवा जरा डिस्प्ले.
ही मजा दाखव ना. बाबूला कवरी मजा आली. 96, 97 झाला.
होईल आता काहीतरी 10 मिनिट, 10 मिनिटं नाही, किती मिनिटं आहेत बाकी इथं बघायला लागते. आहे.
7 किलो वॅट मध्ये केला असता ना, 5च मिनिटांनी झाली असती.
हो ना, तिथं नव्हता ना पण तो.
ऑप्शन चालू करायला पाहिजे.
हे बाय.
आता इथं आलोय आपण क्लासिकला.
बाबा, आता काय करायचं आहे आपण इथे येऊन? मुंबईला जायचं. मुंबईला काय? ॲनिमल्स.
कुछ खा लेते हैं, पेट पूजा करके डायरेक्ट निकलते हैं टिटवाळा. खूप उशीर झाला आता. आमची सकाळच लेट होते, तर करायचं काय त्याला? जाऊ दे आता मित्रांनो. हे इधर ना.
हे काय? भाकर. अजून नाही पाहिजे. वन भाकरी पाहिजे. अजून?
ज्यूस कुठला पाहिजे तुला?
अजून काय नाही. ज्यूस कुठला पाहिजे? पायनॅपल. कसं पिशील असं?
तो बघ, तिकडंच बघायला लागला बघ. लाजली लाजली पण. काय नाही गाईज, आता पनीर क्रिस्पी खातो.
इकडं मसाला पापड आहे.
कारण आम्ही चाललो देवाच्या दर्शनाला आणि वैस खाऊन खाऊन जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे व्हेज खातो आणि निघतो.
आमचा मेन कोर्स आलेला आहे. मस्त आलू मटर रोटी, इकडं व्हेज पुलाव आहे, रायता आहे, पापड आहे.
फुल ताव मारायचा, झोप आली तरी चालेल.
लास्टला आता आम्ही मस्त पायनॅपल ज्यूस घेतलेला आहे, बाबूला पण देतो. बस बस. तर चला आता आम्ही जेवण वगैरे निघालोय. डायरेक्ट आता भेटू टिटवाळा.
टिटवाळा. बाबू, सनरूफची मजा घे जा, थंडी आहे, मस्त आहे.
सनरूप जातो का? मुनरूप आहे आपला बाबू.
चल.
मुनरूप.
चांदण्या बघायला.
हम्म.
चांद बघायला.
मूवी पीटल.
मित्रांनो, आता आम्ही आलोय टिटवाळा, तर दर्शन घेतो गणपती बाप्पाचं आणि थेट डायरेक्ट गाडीची पूजा करू आणि डायरेक्ट घरी जाऊ. आणि मोजून पायऱ्या उतरतोय. Go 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 go. तो बघ तो. मंदिरात गर्दी नाही तर यांचा वेगळाच चालले. आणि ते पावती फाडतोय आम्ही 151 रुपयाची पूजेसाठी. बाहेर डायरेक्ट भटजी घेतला तर माग जातो, इथं येऊन पावती फाडायची. अशा प्रकारे आम्ही आता भटजी बघितला आहे आणि आता आम्ही चाललोय पूजा करायला. मॉलला नाही, तुला नेहमी मॉलच कसा दिसतो रे बाबू?
इथे.
खाली ठेवू, फोडू.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपतींचा मधून पूर्ण पूर्ण करा. जाताना गाडी नाळाच्या थोडी पुढे घ्यायचे, मागे घ्यायचे, नाळा बरं घेऊन जायचा. वाटा पाण्यात सोडून द्या, खाऊ नका तो म्हणून. पुढे पुढे घ्या, मागे घ्या, जायचं.
अशा प्रकारे आता आम्ही निघालो इथून मंदिरातून.
मंदिरातून नाही, मंदिरातून.
मी मंदिरातूनच.
मंदिरातून बोललो.
ठीक आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही मूनरूफ पण खोललाय.
बघू शकता. जरा पाणी घ्या का कुठून तरी, जाम ताण लागले.
मला पाहिजे मला.
तुला कुठला? तुला नारळ पाणी घेऊ?
हा.
आणि मग आम्ही काय घेऊ?
मलाई.
काय? आम्ही मलाई खाऊ, तू नारळ पाणी पिशील. वा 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 वा, क्या बात आहे. हे कुठून टाकू ग? इकडनं टाकू?
इकडनंच चला चला.
हा, काय इकडनं आहे ना? कुठून आहे?
इकडनं. आपल्याला कुठे जायचं? भिवंडीला ना?
हो.
मग इकडनं जायला लागेल.
कुकडनं?
पिशा वर्ष निघू मग.
इथल्या ना?
हा.
वही बोल रहा था.
कसं वाटतं गाडीचा, काय बोलतात त्याला?
एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स कसं वाटतं तुम्हाला गाडी?
खूप सुंदर, जबरदस्त, एकदम लॅविश, खतरनाक. अजून काही कमेंटच उरले नाही, एवढं जबरदस्त वाटतं. खूप मजा येते, खूप फील आहे ना गाडी चालवायचा. मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. बायपासला फुल ट्रॅफिक जॅम.
हा, या भिवंडीत तर ट्रॅफिक आहे का, डेंजर काम आहे.
खतरनाक काम, खतरनाक.
इकडं बघा.
असं वाटतं भिवंडीने यावं पण नाही रे गाडी घेऊन संध्याकाळची.
इकडं बापू पण झोपले मस्तपैकी. बाबूने तर फुल झोप काढायला लावले मस्त. एंड करायचा ब्लॉग.
हा.
बाय बाय. इथंच ब्लॉग एंड करतो आम्ही.